प्रामाणिकपणे कष्ट केलं तर नक्कीच यश मिळतं. या गोष्टी साध्य केल्या आहेत उत्तर solapur तालुक्यातील वडाळ्यातील सर्वसामान्य कुटुंबातील ख्वाजा तांबोळी याने. ख्वाजानं आपल्या कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर आपल्या स्वप्नांना आकार दिलाय. आईसोबत मिळून त्याने टेनिस बॉल क्रिकेट बॅटचा व्यवसाय सुरू केला आणि त्याच बॅट बनवण्याच्या व्यवसायाला स्वतःचा ब्रँड देखील बनवलाय. उत्तर solapur तालुक्यातील वडाळा या गावामधील ख्वाजा तांबोळी याने वयाच्या 25व्या वर्षापासून बॅट बनवण्याच्या व्यवसायाला सुरुवात केली. ख्वाजा तांबोळी या तरुणाचे शिक्षण BSc chemistry पर्यंत झालंय. या व्यवसायामध्ये येण्या अगोदर ख्वाजा ह्या MIDC मध्ये एका केमिकल कंपनीमध्ये कामाला होता. तसेच केमिकल पासून त्यांना अलर्जी असल्यानं त्यांना ते काम सोडावं लागलं. या फील्डमध्ये येण्याचा कोणताही विचार केला नव्हता आणि घरची परिस्थिती हालाकीची असल्यानं मला फक्त काम हवं होतं. कुठून तरी सुरुवात करायची म्हणून मी ग्रामपंचायतीमध्ये गाळा घेण्याचा विचार केला आणि ग्रामपंचायतीनं देखील सहकार्य करून मला गाळा दिला. तसेच ख्वाजा तांबोळीनं अचानकपणे स्पोर्ट्सचं दुकान टाकायचं ठरवलं. आईनं कुटुंबाचा उदरनिर्वाह करून काही पैसे जमवले होते. आईला माझ्यावर विश्वास होता आणि आईने सगळे जमा केलेले पैसे मला व्यवसाय करण्यासाठी दिले. या दुकानामधून मी ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट आणि विविध कंपन्यांच्या बॅट्स विकायला सुरुवात केली. ख्वाजा यांनी कठोर परिश्रमाच्या बळावर बॅट तयार करण्याचा कारखाना देखील सुरू केला आहे. तसेच केटी बॅट्स या नावाने त्यांनी बॅटचं उत्पादनही सुरू केलं. त्यासाठी त्यांनी अनेक रात्री जागून विविध टेनिस बॉल क्रिकेटमध्ये नाव असलेल्या बॅट कशा तयार होतात याचा अभ्यास केला. सर्व स्तरावरील क्रिकेटप्रेमींना योग्य किमतीमध्ये आणि दर्जेदार बॅट उपलब्ध करून दिल्यानं ख्वाजा यांच्या बॅटनं कर्नाटक, उत्तर प्रदेश, झारखंड, गुजरात येथील खेळाडूंच्या मनामध्ये स्थान मिळवलंय. Solapurसह महाराष्ट्रातून देखील केटी बॅटला चांगलीच मागणी आहे. टेनिस बॉल क्रिकेट विश्वातील अनेक नामांकित बॅटच्या ब्रँडना मागे टाकत वडाळ्याच्या ख्वाजा तांबोळी यांनी तयार केलेल्या बॅटनं मात्र स्वतःची नवी ओळख निर्माण केली आहे. या बॅट विक्रीच्या व्यवसायातून युवा उद्योजक ख्वाजा तांबोळी हा महिन्याला 7 ते 8 लाख रुपयांची उलाढाल सध्या करत आहे.